नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या विस्तृतपणे जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता बातमी आहे भाजप शिवसेना मिलनाची. गेले 4.5 वर्ष सत्तेत असूनही विरोधकांप्रमाणे वागणाऱ्या शिवसेनेनं अखेर भाजपसोबत युती केली आहे. आपण स्वबळावर लढणार असा डंका पिटवणाऱ्या शिवसेना आणि भाजप या दोघांनी हिंदुत्ववादाचा मुद्दा पुढे करत हातमिळवणी केली. शिवसेना 23 आणि भाजप 25 असा जागा वाटपाचा फॉर्म्युला देखील निश्चित करण्यात आला. खरं तर SHRUR LOKSABHA मतदारसंघातीलही अनेक बड्या नेत्यांची युती व्हावी हीच इच्छा होती. जर एकत्र निवडणूक लढवली नाही तर आगामी निवडणुकीत बड्या नेत्यांची गोची होण्याची शक्यता होती. आणि आता अखेर युती झाल्यावर SHRUR LOKSABHA मतदारसंघातील नेत्यांना नेमकं काय वाटतंय हे आम्ही जाणून घेतलंय. पाहुयात याचाच हा स्पेशल रिपोर्ट.
असं नेमकं काय घडलं? एकमेकांवर तोंडसुख घेणारे अखेर एकमेकांच्या गळ्यात पडले. सत्तेसाठी लाचारी पत्करणार नाही असे म्हणणारी शिवसेना भाजपासमोर झुकली. युती नहीं हुई तो पटक देंगे म्हणणारे अमित शहा यांनीही चार पावलं माघार घेत अखेर सेनेची गळाभेट घेऊन मोडलेला संसार पुन्हा नव्याने थाटला. मंडळी, नेमकं काय घडलं असा प्रश्न जसा तुम्हाला पडलाय तसा तो संपूर्ण महाराष्ट्रालाही पडलाय.
भाजपला माहिती आहे आपण शिवसेनेबरोबर युती केली नाही तर आपलं अवघड आहे. तिकडे राष्ट्रवादी, काँग्रेस आणि इतर अनेक घटक पक्षांची आघाडी झाल्यानं भाजपच्याही पायाखालची वाळू घसरलीय. भाजपला सत्ता राखायची आहे आणि शिवसेनेला जास्तीत जास्त जागांवर सेनेचा झेंडा फडकवायचा आहे. एकूणच काय तर दोघांनाही आपापलं स्थान राखत पुन्हा सत्तेवर यायचंय. म्हणूनच दोघांनीही एकमेकांवर कुरघोडी करत आपापलं महत्त्व वाढवून घेतलं. शेवटी म्हणतात ना, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. राजकीय नाईलाज म्हणून दोघांनीही आपापला इगो बाजूला सारत आता हातमिळवणी केलीय. पण सत्तेसाठी शिजलेली ही युतीची खिचडी आता मतदारांना रुचणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
युती झाली नाही तर आपलं अवघड होईल अशी धास्ती खासदार आढळराव पाटील यांच्या वक्तव्यावरून जाणवत होती. म्हणूनच आढळराव यांच्या दृष्टीने ही युती व्हावी एवढीच अपेक्षा होती.
सर्व कार्यकर्त्यांना युती झाल्याचा निर्णय पटलेला आहे, शिवसेनेच्या पण आणि बीजेपीच्या पण. गेल्या 4.5 वर्षामध्ये जी काही टीका टिप्पणी झाली ती विनाकारण झाली असं नाही, त्याच्या पाठीमागं काही कारणं होती. सरकारची शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जी काही धोरणं असेल त्याच्यावर टीका टिप्पणी केली, त्याच्यावर टीका झाली. उदाहरणार्थ GST असेल किंवा नोटाबंदीचा असेल किंवा कर्जमाफी असेल, ह्या सगळ्या निर्णयामध्ये शिवसेना पक्षानं आपली भूमिका वेगळी आहे, लोकांच्या बाजूची आहे अशी भूमिका दाखवून सरकारवर टीका केली. त्याच्यामध्ये काही गैर असं काही नाही. वैयक्तिक भाजप पक्षावर टीका करण्याचा कधी असा प्रसंग आलाच नाही. जी काही टीका झाली ती सरकार सुधारावं, चांगले निर्णय घ्यावे यासाठी हा निर्णय झालेला आहे. आणि त्याच्यामुळं युतीचा फायदा ह्यासाठी झाली आहे की उद्या जी काही चांगली कामं, आज देशावर संकट आलंय, जे काही दहशतवाद्यांना हल्ला केलाय किंवा मोठी ही जी महाआघाडी झाली आहे, ही महाआघाडी परत सत्तेवर आली तर देशाला कुठंतरी रसातळाला नेईल, देश कुठंतरी आर्थिक संकटात सापडेल, भ्रष्टाचाराच्या खाईत सापडेल, अशा प्रकारची होऊ नये. आणि जे लोक सत्तेमध्ये राहण्याच्या लायकीचे नाही त्यांच्या हातात सत्ता जाऊ नये. शिवाय जे काही महत्वाचे प्रश्न आहे, शिवसेनेचे जे आग्रह होता की नाणार प्रकल्प रद्द करावा आणि राम मंदिर बांधावं, ह्या मुद्द्याला सरकारनं सकारात्मक प्रतिसाद भाजपनं दिला, म्हणून आम्ही युतीला तयार झालो. आमच्या ह्याच भूमिका
आणि आता आपण आता खूप म्हणजे राज्यातील अनेक ठिकाणच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये एक अस्वस्थता पाहायला मिळते, तर त्याबद्दल काय सांगाल? आणि आता
असं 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 अजिबात नाही.
बर.
एका दुसरं बोटावर मोजण्या इतकं उदाहरण जर सोडलं तर कुणी शिवसेनेच्या प्रतिक्रिया वाईट अजिबात नाही. उलट मी आपल्याला सांगतो, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा हा बनाव आहे. ज्या वेळेला शिवसेना भाजप युती झाली त्यांचं अर्ध बळ निघून गेलेलं आहे. त्याच्यामुळं हे कुठंतरी खुसपट काढायचं आहे. त्यांचीच लोक सोशल मीडियावर पुढे येतात आणि नाव बदलून सांगतात की आम्हाला युती मान्य नाही. त्यांना युती मान्य न होण्याचं कारणच काय? जे बोलतात ते शिवसैनिक नाही.
बर, आता हा एक प्रश्न आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आघाडी केली आणि छोटे मोठे घटक पक्ष सुद्धा तिथं जात आहेत, त्यांच्याशी हातमिळवणी करतायत, याला कुठं तर हे सगळं पाहूनच भाजप आणि शिवसेना युती झाली का?
नाही, असं काय नाही. हे आमचं नॅचरल आहे. हे त्याच्याशी आणि यांच्याशी आमचा काही संबंधच नाही ना.
शिरूर हवेलीचे विद्यमान आमदार बाबुराव पाचरणे देखील युतीबद्दल आशादायी होते. युती झाली नसती तर पाचरणेंना मदत करण्यासाठी आढळरावांचीही पंचायत झाली असती, म्हणूनच पाचरणेंनाही युतीच हवी होती.
भारतीय जनता पक्ष शिवसेनेची गेल्या 30 वर्षापासून युती होती आणि आज केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे सहभागी म्हणून त्याच्यामध्ये सरकार चाललेलं आहे. आणि नेते मंडळींनी निर्णय घेतलेला आहे तो भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मान्य केलेला आहे आणि त्याचा फायदा पुन्हा दोन्ही पक्षाला होणार आहे.
आणि ही युती करताना भाजपनं कुठं तर जागा वाटपाबद्दल नमतं घेतलंय असं वाटतं का?
तो नेते मंडळींचा विषय आहे आणि एक निवडणुका एकत्र करणं, युतीत करणं हे दोन्ही पक्षाच्या दृष्टीनं फायद्याचं होतं. एका दुसऱ्या जागेचा विषय तो वेगळा आहे.
आणि असं पण पाहिलं जातं की काही ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारची नाराजी देखील आहे, कारण दोन्ही पक्षांनी स्वबळावर आपण निवडणूक लढवणार असं ठरवलं होतं आणि एकाएकी अचानक अशा पद्धतीची युती झाली, तर स्थानिक पातळीवर कुठं कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतो का?
नाही, आता निवडणुकीपूर्वी झालेली आहे, त्यामुळं वातावरण निवडून येऊ शकतं ते. त्या म्हणजे त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम येणार नाही. शेवटी एकमेकाचे जुने सहकारीच आहे, चांगला फायदा होईल आणि दोन्ही पक्षांना एकमेकाचं सहकार्य मिळेल आणि उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील.
खरं तर राजकारणात दिसतं तसं कधीच नसतं, हेच या युतीतून पाहायला मिळालं. ही युती होण्यासाठी भाजपने नमतं घेतलं का शिवसेनेनं मान तुकवली याचं विश्लेषण जो तो आपापल्या परीने करेल. पण राजकीय पक्ष आपल्या ध्येय धोरणांना, तत्वांना किती मुरड घालू शकतात याचाच अनुभव मात्र या निमित्ताने जनतेनं घेतला एवढं मात्र निश्चित. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.